नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहे. बघा, अकरा तारखेपासून हप्ता वाटप सुरू झालेला आहे, तरी सुद्धा काही लाडक्या बहिणींना ऑगस्टचे पैसे अजून मिळालेले नाहीत. त्यांच्या खात्यात अजूनपर्यंत पैसे क्रेडिट झालेले नाहीत, त्या लाभापासून अजूनही वंचित आहेत. पण हे नेमकं असं का घडतंय, यांना पैसे मिळणार का नाही, या सर्व प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. दुसरा सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो आहे, बऱ्याच लाडक्या बहिणींनी कमेंटमध्ये मला विचारलेलं आहे की जून जुलैचे पैसे आलेले नाहीत, तर मग आम्ही काय करायचं? ठीक आहे, याचं देखील मी तुम्हाला प्रॉपर उत्तर देणार आहे की नेमकं काय चालू आहे मागं. ठीक आहे, तुम्हाला जून जुलैचे पैसे मिळणार की नाही, प्रोसेस काय चालू आहे, सगळं सांगणार आहे. आणि शेवटी मी तुम्हाला एक आनंदाची बातमी देखील देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मग आता चला सुरुवात करूया. तर आता सगळ्यात पहिले आपण पहिल्या प्रश्नाकडे वळणार आहोत, ऑगस्ट महिन्याचे पैसे का मिळालेले नाहीत? तर बघा, अकरा तारखेला काय झालं, पैसे वाटप सुरू झाले. ठीक आहे, अकरा तारखेला संध्याकाळपासून पैसे वाटप सुरू झाले. काही लाडक्या बहिणींना अकरा तारखेला मिळाले, त्यानंतर बारा तारखेलाही वाटप सुरू होतं. पण तेरा आणि चौदा काय झालं, तेरा आणि चौदा तारखेला बँक हॉलिडे आला. ठीक आहे, बँक हॉलिडे आल्यानंतर काय होतं, सरकारने बँकेच्या खात्यात पैसे तर ट्रान्सफर केलेले आहेत, पण मात्र हॉलिडे असल्यामुळं बँक जी आहे ती महिलांच्या खात्यात पैसे जे आहे सेंड करत नाही. आणि मग कधी करते बँक, तर आता उद्या वर्किंग डे आहे, जेव्हा वर्किंग डे असतो तेव्हाच फक्त बँक जे आहे पैसे ट्रान्सफर करते. त्यामुळे काय झालेलं आहे, बऱ्याच लाडक्या बहिणींना जे आहे ते उद्या म्हणजे सोमवार आणि मंगळवार या दोन दिवसांमध्ये ऑगस्टचे पैसे जे आहेत ते मिळणार आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात घ्या, ज्यांना जून आणि जुलैचे पैसे मिळालेले आहेत ना, तर त्यांना ऑगस्टचे देखील पैसे मिळणार आहेत. त्या पात्र महिलांच्या लिस्टमध्ये त्यांचं नाव आहे, त्याच्यामुळे त्यांनी चिंता करायचं काम नाही आहे, त्यांना पैसे मिळणार आहेत. आता काय होतं, कधी कधी काही काही ज्या शहर राहतात, काही शहरांमध्ये लवकर पैसे येतात आणि काही शहरांमध्ये थोडासा विलंब होतो. पण टेन्शन घ्यायचं नाही, तुम्ही कुठल्याही शहरात असो, तुम्हाला जर जून जुलैचा हप्ता मिळालेला असेल तर ऑगस्टचा पण तुम्हाला हप्ता जो आहे सुरळीतपणे खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यामुळे दोन दिवस अजून वाट बघा, सोमवारी आता उद्याच तुम्हाला पैसे मिळतील, नाही तर मग परवा दिवशी क्रेडिटचा तुम्हाला मेसेज येईल. हे झालं ऑगस्ट महिन्याबाबत. आता पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, काही लाडक्या बहिणींचा मेसेज काय आलेला की सर आमची पडताळणी पूर्ण झालेली आहे, पडताळणी पूर्ण झाली, त्याच्यानंतर आम्ही डॉक्युमेंटचे जे जे पण काही चुका होत्या त्या डॉक्युमेंटमधील चुका दुरुस्त करून आम्ही पुन्हा एकदा जे आहे सबमिट केलेले आहेत डॉक्युमेंट. ठीक आहे, इथे पण आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आता काही जणांचे हे मेसेज आले की बाबा आमच्याकडे अंगणवाडी सेविका आल्या आणि त्यांनी आमचं व्हेरिफिकेशन करून घेतलं, इथेही काही अडचण नाही. मग हे सगळ्या गोष्टी असताना, ठीक आहे, या सगळ्या गोष्टी झाल्या असताना मग आमचा हप्ता जो आहे तो कुठे रुकला आहे?
हप्ता कुठे रुकलाय? तर बघा, आता एक महत्त्वाची मी तुम्हाला अपडेट सांगतो. काय झालेलं आहे की सव्वीस लाख महिला अपात्र झाल्या होत्या. ठीक आहे, सव्वीस लाख महिला अपात्र झाल्या. त्यामध्ये काय वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या महिला अपात्र झाल्या. मग आता ही प्रोसेस जी आहे ती प्रोसेस सुरू आहे. तुम्हाला वाटत असेल ही प्रोसेस सुरू होऊन तर बरेच दिवस झाले, मग ही संपली असेल, पण तसं नाही आहे, ही प्रोसेस चालू आहे. आता बघा, काल सोलापूरची अपडेट आली आहे. सोलापूरमध्ये एक लाख लाडक्या बहिणी ज्या होत्या त्या अपात्र होत्या. एक लाख मधल्या किती जवळपास एक चौऱ्याऐंशी हजार ज्या आहेत त्या पात्र यादीमध्ये शिफ्ट झाल्या आणि मग उर्वरित ज्या लाडक्या बहिणी होत्या त्या अपात्र ठरल्या. पण मात्र या अपात्र होण्यामागे पण काही रिझन आहेत. नेमकं काय होतंय, प्रोसेसला का विलंब होतोय? तर आता यांनी काय डेटा दिला सरकारकडे की बाबा ज्यावेळेस आम्ही अंगणवाडी सेविका त्यांनी दिलेल्या ॲड्रेसवर पोहोचल्या. आता ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरला होता, अर्ज भरताना तुम्ही ॲड्रेस दिला होता, पत्ता, ठीक आहे, पत्ता दिला होता आणि त्यानंतर फोन नंबर दिला होता. पण ज्यावेळेस तुम्हाला आता ह्या अंगणवाडी सेविका किंवा पंचायत समितीचे अधिकारी किंवा महिला व बाल विकास विभागाचे अधिकारी ज्यावेळेस कॉन्टॅक्ट करतायत त्यावेळेस मात्र तुमचा फोन नंबर जे आहे तो बंद येत आहे. ठीक आहे, त्यांना तुम्हाला सांगायचं आहे की तुमचा प-, फॉर्म जो आहे तो का अपात्र आहे किंवा तुम्हाला काही डॉक्युमेंट त्यांना पाहिजे आहेत तुमच्याकडून काही डॉक्युमेंट, पण त्यांना तुमच्यापर्यंत पोहोचता येत नाही. आता त्याच्यामध्ये असं नमूद करण्यात आलं आहे की दहा हजार ज्या महिला आहेत त्यांनी चुकीचा ॲड्रेस दिलेला आहे, चुकीचा पत्ता दिलेला आहे. चुकीचा पत्ता दिल्यामुळे काय झालं, अंगणवाडी सेविका त्या ॲड्रेसवर गेल्या पण त्यांना तिथे काही कोणीच सापडलेलं नाही. त्यामुळे मग त्यांनी जो आहे डेटामध्ये सरळ अपात्र म्हणून लिहिलेला आहे. आता ते तरी कुठपर्यंत वाट बघणार, त्यांनी जवळपास एक दोन महिन्यापर्यंत वाट बघितली पण कुठलाही रिस्पॉन्स ना त्यांच्या साईडने आला ना तुमच्या साईडने. ठीक आहे, आता काय काय होतं बघा, काय काय केसेस असतात. समजा आपण लाडक्या बहिणीचा अर्ज केला, अर्ज केल्यानंतर काय झालं, काही दिवसानंतर आपल्याला समजा शिक्षणासाठी म्हणा, ला-, लेकरांच्या शिक्षणासाठी म्हणा दुसऱ्या शहरात आपल्याला शिफ्ट व्हावं लागलं, किंवा कधी कधी काय असतं कोणी कोणी किराणा राहतं, ठीक आहे, तर मग त्यांनी रूम चेंज केलेल्या असाव्या, रूम चेंज केलेल्या असाव्या. बऱ्याच ठिकाणी काय होतं, आपण आधार कार्ड अपडेट केलेलं नसतं. आधारवर समजा आपण पहिले ॲड्रेस जो टाकलेला असतो त्या ॲड्रेसवर आपण राहत नाही, तर आपण समजा एखाद्या नवीन घर घेतलं तर तो तिकडे शिफ्ट झालेला असतो आणि ॲ-, आधारवरचा ॲड्रेस जो आहे तो जुनाच असतो. मग या अशा चुका ज्या आहेत या चुका इतक्या मोठ्या प्रमाणात आहेत की नुसता सोलापूरचा जर डेटा काढला तर एक लाख महिलांपैकी त्यांनी असं नमूद केलं की जवळपास दहा हजार महिलांचे जे आहेत ते पत्ता चुकीचा आहे, त्यांचा फोन नंबर चुकीचा आहे. बघा, मग आता हे सगळं काही होत आहे, मग यामुळे प्रोसेसला विलंब होत आहे. तर एका जिल्ह्यासाठी जर असं असेल तर महाराष्ट्रात अनेक जिल्हे आहेत, या प्रत्येक जिल्ह्यासाठी अशाच गोष्टी या ज्या आहेत घडत आहेत, त्यामुळे प्रोसेसला विलंब होत आहे. मग आता प्रोसेस ज्यावेळेस कंप्लीट होते, प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर काय होईल की प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर हा जो डेटा आहे तो सगळा डेटा सरकारकडे देण्यात येईल. सरकारकडे एकदा हा डेटा पोहोचला की मग काय होईल, सरकारकडे डेटा पोहोचला की सरकार ते अपडेट करेल डेटा.
आणि मग यांच्यासाठी जे आहे अमाऊंटची तरतूद करण्यात येईल. जसं ऑगस्ट महिन्यासाठी किती तीनशे चौवेचाळीस कोटी मंजूर झाले, तसं आता ज्या काही सव्वीस लाख महिला अपात्र ठरल्या होत्या त्याच्यातल्या फार फार तर किती जवळपास एखादा लाख महिला अपात्र होतील. ठीक आहे, बाकीचे पात्र यादीमध्येच जातील, कारण की डॉक्युमेंटची पूर्तता आहे, ते सगळेजण करत आहेत, त्याच्यामुळे काय एखादा लाख किंवा दोन लाख महिला अपात्र ठरतील. मग आता उरलेल्या ज्या महिला आहेत जवळपास बावीस समजा बावीस एक लाख महिला, तर त्यांना जे आहे जून जुलैचे पैसे मग प्रोव्हाइड करण्यात येतील. पण सध्या तरी पैसे प्रोव्हाइड केले जात आहेत का? नाही, कारण की प्रोसेसच कंप्लीट झालेली नाही. जोपर्यंत प्रोसेस कंप्लीट होणार नाही तोपर्यंत पैसे येणार नाहीत. आणि बघा ही प्रोसेस आता विलंब का होतोय, तर हे आपल्या आपल्यामुळेच होतंय ना, कारण आपणच हे चुकीचे जे आहेत ते पत्ता दिलेला आहे, चुकीचा फोन नंबर दिलेला आहे, यामुळे मग ते सरकार तरी काय करणार? सरकार आपलं आपलं काम करते, पण या चुकीच्या गोष्टींमुळे विलंब होतोय. त्याच्यामुळे ज्यांना जून जुलैचे पैसे मिळालेले नाहीत आणि ज्यांची पडताळणी झालेली आहे, ठीक आहे, त्या पात्र यादीमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांनी टेन्शन घ्यायचं काम नाही. त्यांना नाही का दिवाळीपर्यंत सरकार आता नवीन काहीतरी जी आर काढेल किंवा एक महत्त्वाची अपडेट घेऊन येईल आणि दिवाळीच्या वेळेस मात्र यांचे जे रखडलेले हप्ते आहेत दिवाळीच्या वेळेस, तर मग किती हप्ते तुम्हाला मिळणार आहे बघा, जून, जुलै आणि ऑगस्ट. ठीक आहे, ऑगस्ट या तीन महिन्याचे तुम्हाला एकत्र पैसे मिळतील. त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं काम नाही, कुठेही पैसे जाणार नाही. तर सरकार आता अपडेट काढेल आणि सरकारने अपडेट काढले की मी लगेच तुम्हाला माझ्या चॅनलवर व्हिडिओ याचा टाकण्यात येईल. मग आता पुढचं मी तुम्हाला ज्याप्रमाणे म्हणलं होतं सगळं प्रोसेस सांगितली की बाबा नेमकं मागं काय चालू आहे बॅकएंडला आणि कशामुळं विलंब होत आहे. आता तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी सांगतो. तर बघा आता आनंदाची बातमी काय आहे, तर ज्या विभक्त राशन कार्ड धारक जे होत्या महिला, त्यांना आता सरकारने जे आहे त्यांचा लाभ परत एकदा चालू केलेला आहे. आता त्या लाभापासून जे आहेत वंचित राहणार नाहीत. मग आता काही जणांना कळालं नसेल की विभक्त राशन कार्ड म्हणजे नेमकं काय, तर आता ते समजून घ्या. त्याआधी बघा सरकारची काय अपडेट आहे, ही न्यूज आहे बघा. लाडकी बहीण योजनेचा लाभ विभक्त राशन कार्ड महिलांना मिळणार आहे. याचा अर्थ केवळ तुम्ही तुमच्या मूळ कुटुंबापासून वेगळे होऊन नवीन राशन कार्ड काढले म्हणून तुम्हाला या योजनेतून वगळले जाणार नाही. सरकारचा उद्देश हा आहे की पात्र महिलांना कोणत्याही कारणास्तव या योजनेच्या लाभापासून वंचित ठेवले जाऊ नये. आता सरकारचा उद्देश स्पष्ट आहे, तर मी परत एकदा तुम्हाला व्यवस्थित समजून सांगतो. तर आता बघा विभक्त राशन कार्ड म्हणजे काय सविस्तर समजून घ्या. पूर्वी एकाच राशन कार्डवर घरातील सर्व सदस्यांची नावे असायची, पण आता काही सदस्यांनी समजा विशेषतः विवाहित मुली किंवा मुलांनी वेगळे राहणे सुरू केले. अशा वेळी त्यांना सरकारकडून मिळणाऱ्या अन्नधान्य आणि योजनांच्या लाभासाठी स्वतःचे वेगळे राशन कार्ड काढणे आवश्यक असते. या वेगळ्या काढलेल्या राशन कार्डला विभक्त राशन कार्ड असे म्हणतात. लक्षात आलं? आता पुढे उदाहरण समजून घेऊया. बघा, एका घरात पती पत्नी आणि त्यांचा मुलगा व सून राहत आहेत. सर्वांचं एकाच राशन कार्डवर आहे.
काही काळानंतर मुलगा व सून वेगळे राहू लागतात. अशा वेळी मुलगा आणि सून मिळून स्वतःचे नवीन राशन कार्ड काढतात. अशा राशन कार्डला विभक्त राशन कार्ड म्हणतात. तर बघा, आता तुम्हाला समजलं असेल की विभक्त राशन कार्ड धारक जे आहेत त्यांना आता या योजनेमध्ये लाभ मिळणार आहे. ठीक आहे. तर आता डेटा किती आलेला आहे? तर जवळपास बघा ऐंशी हजार महिलांचा डेटा सरकारकडे आलेला आहे, ज्या या लाभापासून वंचित राहत होत्या, पण आता त्यांना या लाभामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यांना आता आनंदाची बातमी आहे, इथून पुढे त्यांना लाडकी बहीण योजनेचे जे आहेत पैसे मिळणार आहेत. ठीक आहे. पहिले तर काय होत होतं की एकाच राशन कार्डवर बऱ्याच लाडक्या बहिणींचे नावं असल्यामुळे आता त्यांना लाभापासून वंचित राहावं लागत होतं. पण आता मात्र सरकारने जबरदस्त एक मोठी अपडेट आणलेली आहे आणि त्यामुळे आता जे आहेत विभक्त राशन कार्डवाल्या महिलांना देखील आता योजनेचा लाभ मिळणार आहे. तर त्या महिलांसाठी कॉंग्रॅच्युलेशन. आता आजची ही आनंदाची बातमी हीच होती. आणि मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमध्ये देण्यात आलेली माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मग आता भेटू पुढच्या अपडेटसोबत. तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील, काही जर तुम्हाला अडचणी असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा, त्याच्यावर व्हिडिओ मी बनवेल आणि मग व्हिडिओद्वारे तुम्हाला समजून सांगेल. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.